नमस्कार, मी मिलिंद कांबळे. आज आपण आहोत मुंबई अहमदाबाद महामार्गावरती छत्रपती शिवाजी महाराज चारिटेबल ट्रस्ट penkarpada Mira Bhayandar येथून सोमनाथ पवार हे संस्थापक आहेत संस्थेचे. मुंबई ते दिल्लीपर्यंत चालत पदयात्रा त्यांनी काढलेली आहे. ती कशासाठी? तर बेटी बचाव. आपल्या देशामध्ये लहान लहान मुलींवर बलात्कार होतात, महिलांवर बलात्कार होतात, यासाठी दिल्लीला जाऊन ते धरणं धरणार आहेत. आणि त्यासाठी त्यांचे काय मागण्या आहेत आपण त्यांच्याशी, सोमनाथ साहेब आहेत, त्यांच्याशी बोलूया. तर काय मागण्या आहेत आपल्या?
नमस्कार, आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चारिटेबल ट्रस्ट penkarpada Mira Bhayandar येथून दिल्लीला संसद भवनवरती मोर्चा घेऊन जात आहोत. आमचे सर्वप्रथम मागण्या ह्याच आहेत की जे बलात्कार करणारे आहेत त्या नराधमांना 3 महिन्याच्या आत फासावरती लटकवण्यात यावे. छत्रपती शासन आपल्या देशामध्ये लागू करण्यात यावे. आपल्याला सांगू इच्छितो की जसं इस्लाम धर्मात शरिया कानून अंतर्गत जे बलात्कार करणारे व्यक्ती आहेत त्यांना दगडाने टेचून टेचून मारलं जातं, तसंच माझ्या देशामध्ये आज छत्रपती शिवाजी महाराज यांचं कानून लागू करण्याची गरज पडलेली आहे. महाराजांच्या काळात फक्त एकच अशी घटना घडलेली होती, त्यांनी आदेश दिलेले चौरंग करा याचा. ज्यावेळी त्या बलात्काराचा चौरंग केला त्यानंतर 100 हजारो वर्ष त्या ठिकाणी बलात्कार कधी घडणार झालेला नाहीये. चौरंग करा याचा म्हणजे दोन्ही हात दोन्ही पाय त्या बलात्काराचा कापा आणि त्याला चौऱ्यावरती उभं करा भिका मागायला. हीच कायदा आणि व्यवस्था आपल्या जर महाराष्ट्रात आपल्या देशात लागू झाली तरच आपला देश महिलांवरील अत्याचार हे कमी होतील. ही मागणी आम्ही घेऊन दिल्लीला जात आहोत. आणखीन आमची विशेष मागणी अशी आहे की देशात पोर्नोग्राफिक व्हिडिओ हे 100% बंद झाले पाहिजेत. कुठे ना कुठे 30 ते 40% हे पोर्नोग्राफी व्हिडिओही याला कारणीभूत ठरतात बलात्कार करण्यासाठी. आणि आणखीन एक वेगळी अशी मागणी आहे की लहानपणापासूनच, नर्सरीपासूनच लहान मुलांना संरक्षणाचे धडे, कराटे, कुंफू वगैरे हे शिकवण्याचा कायदा आपल्या देशात झालाच पाहिजे. ही मागणी घेऊन आम्ही दिल्लीला जात आहे. आज काल पहिला दिवस होता अधिवेशनाचा, शेवटचे दिवस 19 तारीख आहे अधिवेशनाचा संसद भवनाचा. मी नरेंद्र मोदी साहेबांकडे हीच विनंती करेन, तुम्ही देशात 370 रद्द केलं, तुम्ही 3 तलाक रद्द केले, तुम्ही राम मंदिर बांधले, आता बस झाले महिलांवरती अत्याचार. तुम्ही आता महिलांच्या संरक्षणासाठी जे चालू अधिवेशन आहे त्याच्यात कडक ते कडक कायदा करा आणि आमच्या महिलांना न्याय मिळवून द्या. देशात महिला सुरक्षित असतील तरच आपला देश सुरक्षित राहील. धन्यवाद.
अगदी बरोबर आहे. आपल्या भारत देशामध्ये जर महिला सुरक्षित असतील तरच आपला देश सुरक्षित राहील. आणि छत्रपती शासन त्यांच्या गाडीवर बोर्ड दाखवा जरा बोर्ड, छत्रपती शिवाजी महाराज यांचा कायदा लागू करा, बलात्कारांचा चौरंग करा. म्हणजे यांच्या मागण्या काय आहेत? प्रॉन व्हिडिओ त्या देशामध्ये चालतात भारतामध्ये, त्या पहिल्यांदा बंद करा, लहान मुलांना लैंगिकतेचं शिक्षण द्या, या प्रमुख मागण्या घेऊन ते धरणं धरणार आहेत तिथे. आणि सर, काय अपेक्षा तुमची, काय अपेक्षा अपेक्षा पूर्ण होतील का तुमच्या?
बघा, आपण प्रयत्न करतोय. आमच्या आयुष्यातले आम्ही 40 दिवस देतो, तर आम्हाला 40 दिवस लागणार आहेत. आम्ही सुरुवात केली आहे. मी देशातील सगळ्या नेत्यांना, सगळ्या संत बाबांना मी विनंती करीन, हा खूप गंभीर विषय आहे. मी तुम्हाला इथे नमूद करू इच्छितो की आता तुम्ही गुगल सर्च कराल तर गुगल तुम्हाला सांगेल भारत देशात एका दिवसात 90 बलात्कार होतात ऑन रेकॉर्ड, ते FIR नोंद होतात. तर तुम्ही विचार करा ऑफ रेकॉर्ड किती असेल. एक महिला घाबरून धमकावून तिला घरी बसवलं जातं, ती FIR करायला जात नसेल तर एका दिवसात महाराष्ट्रात नव्हे पूर्ण देशामध्ये 120 ते 150 महिलांवरती अत्याचार होत आहेत. आज आपला भारत कुठे नेऊन चाललेला आहे. आज आपण आपली महाराष्ट्राची संतांची भूमी म्हणतो आणि मालेगावला एका 4 वर्षाच्या चिमुरडीवरती बलात्कार होतो. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. हे संदेश घेऊन आम्ही संपूर्ण महाराष्ट्र ते दिल्लीपर्यंत पदयात्रा जातोय. लोकांना हे कळायला पाहिजे आणि त्यांनी आमच्याबरोबर आमच्या या यात्रेमध्ये जुडायला पाहिजे. हाच संदेश घेऊन आम्ही दिल्लीला जात आहोत.
सोमनाथ सर, धन्यवाद. आपल्याला शुभेच्छा. आपल्याला आम्ही देखील आमच्यासोबत आहोतच आणि सर्वांनी मिळून या लढ्यात सहभागी व्हावं हे देखील मी सगळ्यांना निवेदन करू इच्छितो. Thank you, धन्यवाद सर. धन्यवाद.